श्रीनवनाथ कथासार अध्या बत्तीसावा गिरणारवरील मुक्काम श्री गणेशायन व चौरंगीना तपश्चर्यावर बसून बचिंद्रनाथ व गोरक्षनाथ भत्रिकाश्रमाहून थेट गिरनार पर्वतावर गेले त्या दोघांना पाहून दत्तप्रभूंना खूप आनंद झाला त्यांनी त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आणि त्यांच्या आपल्यापाशी ठेवून घेतले मचिंद्राने त्यांना आपला प्रवास तीर्थयात्रा व सर्व सुखदुःखाच्या अनेक गोष्टी सांगितल्या तेथील सहा महिन्याच्या वास्तव्यात श्री त्यांना क्षणभरही आपल्या सहवासापासून वंचित केले नाही मातेप्रमाणे त्यांची काळजी घेतली एके दिवशी गोरक्ष त्यांना म्हणाले गुरुदेव आमचा जन्म जगत उद्धारासाठी व परोपकारासाठी झालेला आहे म्हणून कार्याच्या दृष्टीने आमचे एका जागी अधिक काळ राहणे योग्य नाही हे आपण जाणता तेव्हा कृपा करून आम्हाला निरोप द्या हे मान्य मान्य करून त्यांनी जाण्याची अनुमती दिली त्यांचा निरोप घेताना त्या नाथांना अतिशय वाईट वाटत होते त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या आणि पावले जड झाली होती मच्छिंद्रनाथांचा प्रवेश गिरनारच्या घाट उतरल्यानंतर मच्छिंद्र व गोरक्ष काशी क्षेत्राकडे निघाले मजल मजल करत प्रयागा ते प्रयागास आले त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करत होता रेवती ही त्याची राणी जगत्यात आपण त्यास मुलबाळ नव्हते हो तो, उदार, न्याई, वो हो हो थी। थी तो राजा उदार न्यायप्रिय धर्मशील परोपकारी व प्रजा हितदक्ष होता त्याच्या राज्यात प्रजा अत्यंत सुखी होती आणि तेथील लोकांनाही तो पित्याप्रमाणेच वाटत असे हे दोघे प्रयागात आले त्या दिवशी त्रिविक्रम राजा मरण पावला होता सर्व प्रजाजण शोकाकुळ होऊन रडत होती तो आकांत पाहून मचिंद्राचे हृदय कळवळले राजा गुणवान असल्याशिवाय घरोघरी अशी रडारड होणार नाही हे त्यांनी जाणले क्षणभर त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे असा विचार आला त्यांनी अंतर्ज्ञानाने त्याचे आयुष्य मर्यादा जाणून घेतली तो महत्वपूर्व आयुष्य भोगूनच मरण पावलं असल्याचे दर, निदर्शनास आले त्यांनी सूक्ष्म लोकात त्याचा आत्मा कुठे दिसतो काय तेही पाहिले पण सप्त लोक ओलांडून तो ब्रह्मरूप झाला होता तो पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्य नव्हते म्हणूनच त्यामुळे त्यांना नाईलाज झाला आणि गोरक्षांना बरोबर घेऊन ते तेथून निघाले फिरत फिरत ते दोघे गावाबाहेर अरण्यात शिरले आणि तेथील एका शिवालयात विश्रांतीसाठी थांबले तेथून जवळच स्मशानभूमी होती काही वेळाने राजा त्रिविक्रमाचे शव तेथे अंत्यसंस्कारासाठी आल्यानं आणण्यात आले त्यावेळी आलेले समस्त लोक त्याचे गुणगानगात मोठमोठ्याने रडत होते तो आक्रोश एकूण गोरक्षांना हिवरून आले प्रजेची व्यथा जाणून त्यांनी मच्छिंद्रापाशी राजाला जिवंत करण्यास विषय काढला पण त्यांनी खुण्यानेच गप्प राहण्यास सांगितले परंतु त्यांना स्वस्त बसवेना ते म्हणाले गुरुजी लोकांचे दुःख मला असं पाहवत नाही तुम्ही याला जिवंत करा आणि तुम्ही जसे करू शकत नसाल तर मी याला जिवंत करतो तेव्हा ते म्हणाले असे हो होऊ नको सांप्रत वास्तुस्थितीच अशी आहे की तुमचे सामर्थ्यही इथे चालणार नाही त्यावेळी गुरुनीच आपल्याला असमर्थ ठरवलेले पाहून ते चिडून म्हणाले तसे असेल तर या राजाला मी जिवंत करतो आणि मी तसे न करू शकलो नाही तर अग्निकाष्ट भक्षण करून कोटी वर्षे कुंभी कुंभीपाक नरक भोगीन ही माझी प्रतिज्ञा आहे हे त्यांचे अवेशयुक्त बोलणे ऐकून मचिंद्र चिंतामग्न झाले ते म्हणाले वत्स हे तुम्ही काय बोलून बसलात अहो हा राजा आपल्याला पुण्याईने आधीच ब्रह्मस्वरूप झालेला आहे तो परत येऊ शकत नाही तेव्हा गोरक्ष कचरले त्यांनीही आंतरदृष्टीने पाहिले आणि गुरुवचनाच्या सत्यतेची प्रचिती येताच निराश झाले मग ते उठले आणि अग्नी प्रदीप्त करण्यासाठी लाकडे गोळा करू लागले ते पाहून मचिंद्र भयभीत झाले वड्यासाठी डोळा देणारे गोरक्ष आपले वचन पूर्ण करण्यासाठी अग्निथोडी टाकायलाही कचणार नाही हे ओळखून नाथजींनी त्यांना आपल्याजवळ बोलावले म्हणाले वच तुमचे प्राण वाचवणे हे गुरु म्हणून माझे कर्तव्य आहे म्हणून तुमचे शब्द खरे करण्यासाठी मी या राजाच्या शरीरात प्रवेश करून पुढील बारा वर्षे याच देहाने सर्व व्यवहार करीन तोपर्यंत तो तुम्ही माझा देहांनी जतन करून ठेवा हो। त्यानंतर मी पुन्हा या देहात येईन जे हे एकूण गोरक्ष चकित झाले त्याने क्षणभर विचार केला आणि लोकांचे दुःख दूर करण्यासाठी त्यांच्या म्हणण्यास संमती दिली तेव्हा मचिंद्राने योगबळाने आपला देह करून मृतराजाच्या देहात प्रवेश केला त्यावेळी तो तत्काळ उठून बसला त्रिविक्रम जिवंत झालेला पाहून सर्वच रंग पालटला क्षणापूर्वीचे शोकाचे सावट जाऊन सर्वत्र आनंदाचा वसंत फुलला होता लोक लोक देवाचे आभार मानू लागले मग त्याचा सुवर्ण पुतळा बनवून त्यावर सर्व संस्कार करण्यात आले लोकांनी त्याला वाजत मिरवणुकीने नगरात नेले इकडे शिवालयातील गोरक्षा पुढे नाथजींना देह हो कसे संस्कार करावे हा एक गहन प्रश्न उपस्थित झाला होता इतक्यात एक पुजारी तिथे आले त्यांनी त्यांना आपल्यापाशी बोलावले तिला विश्वासात घेऊन ते सर्व हकीकत सांगितली व म्हणाले बाई माझ्या गुरूंनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकली आहे म्हणून या देहाचे सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव पण या गोष्टीची कोणा कुठेही वाच्यता करू नकोस अन्यथा मोठा अनर्थ होईल तेव्हा त्याची गुरुभक्ती व परोपकारी वृत्ती पाहून तिला परमसंतोष वाटला तिने एक गुप्त वि विवर दाखवले ते पूर्णतः दा सुरक्षित असल्याची खात्री पडताच त्याने नातजींना तेथे देह ते तेथे ते ठेवला ते आणि त्या भुयारीचे द्वार असे बंद करून टाकले की बाहेरून कोणालाही काहीच पत्ता लागणार नाही काम झाल्यावर ते शिवालयात येऊन बसले तेव्हा त्या पुजारणीने विचारले महाराज हा हा देह टिकेल ते म्हणाले हो एक महान तपस्वी आणि चिरंजीवनाथाचा देह आहे हा आहे त्या स्थितीत प्रलय काळापर्यंत राहू शकतो तो उत्पत्ता म्हणजे झाले ही सूचना मान्य करून ते निघून गेली इकडे देहात प्रवेश केलेल्या अंतर्ज्ञानाने त्याच्या सर्व व्यावहारिक गोष्टीची माहिती करून घेतली सर्व कारभार अगदी व्यवस्थित चालवला त्यामुळे कोणालाही त्याच्याबद्दल शंका आले नाही रेवती राणी ही आनंदात होती स्मशानाजवळील देवळात जाऊन शिवजींचे दर्शन घेतचा राजांच्या नित्यांचा परिपाठ होता त्याप्रमाणे श्री विक्रमाच्या देहाची वावरणारे नाथजी ही दुसऱ्या दिवशी शिवालयात गेले तेथे त्यांनी सर्व समक्ष गोरक्षाची चौकशी केली पण दोघांमध्ये काही परस्पर संबंध आहे ही, ही गोष्ट कोणाला समजून दिली नाही गाभाऱ्यात गेल्यावर त्यांनी आपले शरीर ठेवल्याची जागा नीट समजावून घेतली हे संभाषण बरोबर भाषेत झाले ते कोणालाही कळाले नाही दर्शन घेऊन झाल्यानंतर ते प्रसादात परतले त्यानंतर ते रोज त्या देवालयात जाऊ आपले शिव ठेवलेली जागा सुरक्षित आहे याची खात्री करून घेऊ लागले गोरक्ष तीन महिने तेथे राहिले त्या आणि त्यानंतर जागेची विशेष काळजी करण्याची गरज नाही ही ध्यानात घेऊन मच्छिंद्राच्या रा आज्ञेने तीर्थयात्रेस निघून गेले पुढे सहा महिन्यांनी नाथजींपासून रेवती गरोदर झाली यथा अवकाश तिला एक पुत्र झाला त्यांचे नाव धर्मनाथ धर्मनाथ पाच वर्षाचे झाले तेव्हा एके दिवशी राजारांनी त्यांना घेऊन त्या शिवालयात पूजा करण्यास गेले होते पूजन झाल्यावर राजा धर्मनाथासह बाहेर गेला तेव्हा राणी शिवजींची प्रार्थना करू लागली म्हणाले हे उमापते तुम्ही मला सर्व काही दिले आहे आता एकच विनंती आहे मला अवयवपणे मरण येऊ द्या हे ऐकून पुजारीने एकदम हसली तिच्या हसणे तिला कटकले ती म्हणाली बाई ग का, कारणाशिवाय कोणी हसत नाही मग तू का हसलीस हे ऐकून ती गप्पच बसली पण राणीला स्वस्त बसवेना तिने तिला खोदून खोदून विचारले तेव्हा मात्र तिला झाला तिने तिच्याविषयी उभय वचन घेतले मग तिला एकांतात घेऊन सर्व प्रकार सांगितला आणि म्हणाली तुम्ही प्रत्यक्षात विधवा असूनही देवाकडे अखंड सौभाग्य मागितलेत म्हणून मला हसू आले आता बारा वर्षांनी मचिंद्रनाथांनी राजांचा दे हो देह त्याग करून स्वतःच्या देहात विचार केला की तुम्ही पुन्हा विधवा होणार हे उघडच आहे ते एकूण रेवतीला मोठा धक्का बसला काय कराव इथला पाहून घेतली आणि खिन्न राजवाड्यात परतली आपल्या पतिव्रत्याचा भंग झाला म्हणून तिला अतिशय दुःख वाटले होते आणि मचिंद्राचा रागही आला होता पण त्यामुळेच आपल्याला मातृत्वाचे सुख मिळाले वंश वेळ वाढली हेही ती विसरू शकत नव्हती पुढे सात वर्षांनी मच्छिंद्र गेल्यावर आपण निराश्रित होणार मग धर्मनाथाचे काय एवढ्या मोठ्या राज्याची धुरा कोण सांभाळणार अशा प्रकारचे अनेक प्रश्न तिच्या मनात होती अस्वस्थता निर्माण केली होती पण ती हुशार होती तिने महाप्रयासाने स्वतःला सावरले मग मा देहाचे माध्यमच नाही म्हटल्यावर राजाचा देहातील मच्छिंद्र जाणार तरी खोटे असा विचार करून तिने तो देहच नष्ट करून टाकण्याचा निर्णय घेतला अशा प्रकारे विचार पक्का झाल्यावर तिने त्यात रात्री आपल्या विश्वासातल्या शिवकांना बरोबर घेऊन त्या गुप्त विवरातील कुणात नाथजींचा देह बाहेर काढला त्या देहाचे सेवकाकडून असंख्य तुकडे करून घेतले हे सर्व अरण्यात विखरून टाकले त्या सेवकांना इनाम देऊन गुप्तता राखण्याची धंबी दिली त्यानंतर विवरद्वार पूर्ववत बंद करून ती समाधानाने माघारी वळली इकडे असा भयंकर प्रकार घडला घडताच कैलासावर माता पार्वती दचकून जागा झाल्या त्यांनी भगवान भगवान शंकरांना जागृत करून राणीचे दुष्कृत्य सांगितले तेव्हा आपल्या भक्ताच्या देहाचा नाश करण्यात आलेला आहे हे ऐकून त्यांनाही अतिशय वाईट वाटले ते म्हणाले उमा आज माझा प्राण नच गेला असे मला वाटत आहे आता तुम्ही यक्षणीच्या पाठवून नाताजींच्या देहाचे सर्व तुकडे इथे कैलासावर आणून ठेवायला सांगा तेव्हा त्यांनी यक्षणीसह कोट्यावधीच्या मुंडांना पाचारण करून त्या देहाचे सर्व तुकडे वेचून वीरभद्राच्या स्वाधीन करण्यास सांगितले त्यांच्या आज्ञेनुसार चामुंडाने व त्या वनात संचार करून मच्छिंद्र देहाचे सर्व तुकडे वेचले कैलासात केल्यावर तो भग्न देव वीरभद्राकडे सोपवला व म्हणाल्या हा देह हो आपल्या वैऱ्याचा अर्थात मच्छिंद्राचा आहे ज्यांनी आम्हाला नग्न करून आमची विटंबना केली अष्टभैरवांसह तुमची व मारुतीचीही वाट लावली आणि जे देवगणांसह आपल्या सर्वांचे शत्रू आहेत त्या नाथजींचा आज घात झाला असून त्यांचा देह अनाया आपल्याला तावडीत आलेला आहे त्यांचे नीट रक्षण करा त्यांचे शिष्य गोरक्षणात महापराक्रमी आहेत हे शरीर नेण्यासाठी ते केव्हा तरी नक्की येतील म्हणूनच निरंतर सावत्रा हे एकूण वीरभद्रासह भैरवादिकांना अतिशय आनंद झाला त्यांनी त्या देहाला सुरक्षित ठे ठिकाणी ठेवले आणि त्यांच्या भोवती चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगणासह कुट्यावधी यक्षिणी चामुंडावर टनखिनी यांचा शस्त्रास्त्र पहारा बसवला इकडे त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्रनाथ नित्यनेमाने शिवालयात जाऊन भियाराकडे फेरी मारून येत असत रेवतीने ती जागा जशाच तशी करून ठेवल्यामुळे त्यांच्या घातापाताचा संशय आला नाही एवढ्या दिव्यदृष्टीने पहावे असेही त्यांना कधी वाटले नाही ते सुखासमाधानाने राजवैभव भोगत राहिले पुढे बारा वर्षांनी मुदत संपली आणि तेव्हा तीर्थयात्रा करणारे गोरक्षनाथ मन सावध झाले त्यांना गुरुभेटीची तळमळ उत्पन्न झाली अध्याय समाप्त श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज जय